मारकडवाडी गावावर शरद पवारांचा फोकस, काय घडतंय? नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर ईव्हीएमवर अनेकांनी संशय घेतला. घोटाळा करून सत्ता मिळवली असल्याचा आरोप महायुतीवर विरोधकांनी केला. जवळपास चोवीस उमेदवारांनी फेर मतमोजणीची मागणी केली, पण एका गावाने वेगळाच निर्णय घेतला आणि हे गाव राज्यभरात चर्चेत आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे साधारण अडीच हजार लोकवस्तीचे छोटे गाव. पण या गावाने बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घेऊन गावात झालेल्या मतदानाची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीचे उत्तम जानकर यांना मानणारे हे गाव आहे. थोडेफार विरोधात मतदान होऊ शकते, पण महायुतीच्या राम सातपुते यांना एक हजार मते या गावातून मिळाली. यातून गावकऱ्यांचा संशय बळावला. त्यांनी आपल्यापुरती पडताळणी करण्याचा निर्णय घेतला. प्रशासनाने याला विरोध केला, पण या गावची चर्चा राज्यभरात झाली. आता तर शरद पवार उद्या या गावाला भेट देणार आहेत, गावकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. राहूल गांधी यांनीही या गावाला आपण भेट देणार असल्याचे सांगितले आहे. विरोधी पक्षातील नेत्यांनी या गावावर फोकस केला असल्याचे आता दिसू लागले आहे. एकूणच ईव्हीएमचा वणवा पेटणार आणि तो या गावातूनच, हेही स्पष्ट झाले आहे. आंतरवली सराटीत लाठी हल्ला झाला आणि आरक्षणाचा वणवा राज्यभरात पेटला. दीड वर्ष झाले तरी अजूनही ही आग शांत झालेली नाही. आता मारकडवाडी गावाकडे ईव्हीएम वरील संशयाचा आणि त्यातून सुरू होणाऱ्या आंदोलनाचा केंद्रबिंदू सरकू लागला आहे. हे दुर्लक्षित करून चालणार नाही.